श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज 26 जून श्री महाराजांचं प्रवचन, नियम थोडा करावा पण तो शाश्वताचा असावा. नियम म्हणजे जे काय आपण करतोय साधना गुरुंनी दिलेला तो कसा असावा की डिसिप्लिन. नियम म्हणजे डिसिप्लिन असावा पण तो शाश्वताचा असावा. प्राणाबरोबर ते बाहेर जावे आपले नियम. अशा प्रकारे आपण नियम पाळावे. काय म्हणतात श्री महाराज? आपण सर्वांनी मिळून चिंतन करूया, मनन करूया आणि मथन करूया. सारासार विचार, शाश्वत अशाश्वत, नित्य अनित्य सगळ्या वस्तू काढून जे शाश्वत आहे, परमसुख आहे, त्या परब्रह्म वस्तू परमात्मा रामाजवळ आपण राहण्याचा नेहमी प्रयत्न करूया, नामस्मरण करत राहूया. काय म्हणतात श्री महाराज? ज्या झाडाची वाढ व्हावी असे आपल्याला वाटते त्या झाडाला आपण पाणी घालतो, त्याची मशागत करतो, त्या झाडाकडे जास्त लक्ष पुरवितो. परंतु जे झाड वाढू नये असे वाटते किंवा त्या झाडाचे विशेष महत्त्व आपल्याला वाटत नाही, आपण त्या झाडाकडे दुर्लक्ष करतो. आता गुलाबाचं झाड आहे, ते गुलाबाच्या झाडाला भरपूर गुलाब यावे अशी आपली इच्छा आहे. आपण काय करतो, त्याला खत घालतो, पाणी घालतो, निरनिराळे फर्टिलायझर घालतो, जेणेकरून त्याची खूप मोठी उंची वाढ झाली पाहिजे आणि झाडाला भरपूर फुलं लागले पाहिजे. मशागत करतो, मेहनत करतो, लक्ष पुरवितो. म्हणजे आपलं लक्ष कुठे असतो परिपूर्णपणे? गुलाबाच्या झाडावर. आणि मनी प्लांट पण लावलेला आहे, पण मनी प्लांट घरभर वाढावं अशी काही इच्छा नसते. ते एक शो प्लांट आहे, म्हणून जितकं हवंय तितकं, नाहीतर त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. पाणी त्यालाही घालतोय आपण रोज, तेही वाढत आहे, पण आपलं लक्ष गुलाबाकडे जास्त, मनी प्लांटकडे कमी आहे. तसे जेणेकरून परमेश्वराच्या ठिकाणी बुद्धी स्थिर होईल त्याची जोपासना करावी. देहाकडे, विचारांकडे, विषयांकडे दुर्लक्ष करावे. तसंच ज्या आता झाडाचा विचार केला तसंच परमार्थात सुद्धा आपण भगवंताकडे आपली बुद्धी स्थिर झाली पाहिजे. म्हणून काय करावं, गुरुंनी दिलेला मंत्र, नामस्मरण, आपल्याला दिलेले उपासना, अनुष्ठान, जप, तप, ध्यान, सद्ग्रंथ वाचन, पोथी वाचन, ह्यात आपलं मन आपण रममाण केलं पाहिजे, जेणेकारण बुद्धी स्थिर होईल, एकाग्र होईल आणि त्याची जोपासना करायची. देहाकडे, विचारांकडे, विषयांकडे आपलं लक्ष जातोय तर तिथे आपण दुर्लक्ष करावे. मन जेव्हा भगवंताच्या चिंतनात लागलं, रामायण, महाभारत, भगवद्गीता, भागवतम ह्या सगळ्या वाचता वाचता ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, आपलं मन तिथे इतका रमून जातो की प्रपंचाच्या वस्तू, विषय, लोकांकडे ऐकायला सुद्धा आपल्याला वेळ नसतो. म्हणजे आपोआप त्यांचा विसर पडेल. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाची जोपासना करताना त्याला गुराढोरांनी खाऊ नये म्हणून त्याच्या भोवती कुंपण घालावे लागते, त्याप्रमाणे परमार्थ हा खरा कुंपणातच ठेवावा. म्हणजे काय, गुप्तता ठेवावी. तो जितका गुप्त राहील तितका चांगला. सगळ्यांना लोकांना जाऊन डांगोरा पिटवून सांगायचं नाही मी परमार्थ करतोय, परमार्थ करते, या हो या हो, बघा बघा, नाही. गुप्तता ठेवावी. गुप्तता अशी की आपण जे काय करतोय, नियम आपण जे पाळलेलो आहोत, लोकांनी आले तर त्यांच्यासमोर उगीचच आपण जपमाळ घेऊन बसू नये, पोथी वाचू नये, आपण आपल्या नॉर्मल राहावं त्यांच्यासमोर, पण आतमध्ये अनुसंधान सतत नामस्मरण चालू ठेवावा. त्याचे प्रदर्शन झाले तर त्याला दृष्ट लागते. कसं होतं प्रदर्शन? आपण जाऊन फोटो काढतो, सेल्फी काढतो, गुरुजी आपल्या घरी आले आहेत, त्यांना पाया पडताना फोटो काढायचं, म्हणजे सगळ्यांना कळलं पाहिजे की गुरु आपल्या घरी आलेले आहेत. काहीतरी पुस्तकं देतोय दान कुणाला, फोटो काढून दाखवायचं की सगळ्यांना कळलं पाहिजे. प्रदर्शन साधनेचा करू नये. एकांत नामस्मरण, एकांत साधना झाली पाहिजे, प्रदर्शन झालं नाही पाहिजे. म्हणून परमार्थ हा कोणाच्या न कळत परंतु अत्यंत आवडीने करावा. झाड लावल्यावर ते किती वाढले आहे ते कुणी रोज उकरून पाहत नाही. त्याप्रमाणे अनुभवाच्या प्रचितीच्या मागे लागू नका, त्यामुळे प्रगती खुंटेल. आपण सारखं गुलाबाचं झाड वाढलंय का, <clears throat> किती वाढलंय असं रोज उपटून पाहतो का? नाही. त्याप्रमाणे आपली साधना कशी चालू आहे हे रोज न कुणाला सांगायची गरज आहे, न कुणाकडून विचारून घेण्याची गरज आहे. आपली साधना बरोबर प्रगती मार्गाला जात आहे हे आपल्याला सद्गुरू सांगतील. आणि अनुभवांच्या मागे प्रचिती झाली, मला हे दिसलं, मला ते दिसलं, रंग दिसलं, काहीतरी देवस्थान दिसलं, मंदिर दिसलं, त्याच्या मागेही आपण धावू नये, त्याने प्रगती खुंटते. आपण तिथेच बसून राहतो, वा मला काहीतरी दिसत आहे म्हणून. हट्टी आणि व्यसनी माणसे एका दृष्टीने मला आवडतात. महाराज म्हणतात मला हट्टी आणि व्यसनी फार आवडतात. का?
व्यसनाची चटक लागली तर तो माणूस तंबाखूची चटक लागली की लगेच पुडी काढत बसतो, लगेच तोंडात टाकतो, म्हणजे इतका तो त्याच्या डोक्यावरती हावी होऊन जातो नशा. त्याप्रमाणे कारण त्यांचा हट्ट भगवंताच्या मार्गाला लावला की झाले. मग अशा लोकांनी जर परमार्थात आले की लगेच त्यांना नामस्मरणाला ध्यान बसून जाईल. का? फार हट्टी लोक येते, त्यांना भगवंत हवाय म्हणजे हवाय. जसा व्यसन हवा होता, परमार्थात आले की लगेच त्यांना भगवंताचे दर्शन होऊन जाईल, कारण हट्टी आणि चिकाटी लोक येते. परमार्थात नियम थोडा करावा पण तो शाश्वताचा असावा, म्हणजे जेणे करून भगवंताचे प्रेम लागेल याबद्दलच असावा. आणि तो प्राणाबरोबर सांभाळावा. प्राण गेलं तरी चालेल पण नाम मी सोडणार नाही. ध्रुव साक्षात परमात्मा आला तरी ध्रुवाने नाम सोडलं नव्हतं. प्रल्हाद देव आला तरी प्रत्यक्ष काय डोळे उघडले नव्हते. जे अत्यंत थोर भाग्याचे असतात त्यांनाच ध्यानमार्ग साधतो. हा मार्ग फार थोरांचे आहे. ध्यानामध्ये जगाचाच विसर पडतो. त्या अवस्थेमध्ये दिवस काय पण 5 वर्षे सुद्धा जातील, पण त्याच्या देहाला काही होणार नाही. आपल्यासारख्या साधनात साधन म्हणजे भगवंताचे नाम, दानात दान म्हणजे अन्नदान आणि उपासनात उपासना म्हणजे सगुणाची उपासना होय. आपण काय करावं? दानात दान म्हणजे अन्नदान म्हटलं की घरात 4 माणसांना बोलवून अन्नदान तेच नव्हे, कुठेही तुम्ही जा, रस्त्यावरती कोणी भिकारी भेटला त्याला एखादा वडापाव घेऊन द्या, उन्हाळ्याचा टाईम आहे तर उसाचा रस घेऊन द्या, 2-4 पॅकेट बिस्किटांचे आपल्या पर्समध्ये किंवा बॅगेत ठेवा. काय होणार, कुत्रे कुठे दिसले त्यांना 2-4 बिस्किटं टाका, नदीच्या जवळ गेलो आहोत तर तिथे बिस्किटं टाका, मुरमुरे घेऊन जा. हे काय आहे? हे अन्नदानाचा प्रकार आहे, भूतदया. आणि उपासनात म्हणजे सगुण उपासना करावी. सगुणापासून ते निर्गुणापर्यंत जायचे आपल्याला. सगुण उपासना म्हणजे रामाची मूर्ती बघावी, न्याहाळावी, आपण अभिषेक करावा, वस्त्र, फुलं, पानं, हार बनवावा, हार घालवावा, ह्या नैवेद्य ठेवावा. ह्या सगुण उपासनेत मूर्ती बघता बघता त्या आपोआप आपल्याला त्याच्यावरती प्रेम जडेल आणि भगवंताचा नामाचा प्रेम येईल आपल्याला. या तिन्हीमुळे देहाचा विसर पडतो. तुम्ही बघा, एकाग्र चित्तेने तुम्ही पूजा करत असाल तर तुमच्या देहाचा विसर पडेल की तुम्ही कुठे बसलेला आहात, रामाची मूर्ती कशी आहे, किती सुंदर आहे, सुबक आहे. आणि मग आपण त्याला अभिषेक करतो, वस्त्र घालतो, अंगारा लावतो, काय आपलं अत्तर लावतो. म्हणून शक्यतो या तीन गोष्टींचा कास धरावा, कास धरा. मनुष्याची साहजिक प्रवृत्ती व्याप वाढवण्याकडे असते. द्वैत वाढवून त्यात अद्वैत पाहण्यात आनंद असतो, हेही खरे.
साधे मधमाशांचे उदाहरण घ्या. त्या अनेक झाडावरून मध गोळा करतात आणि नंतर तो पोळ्यात एकत्र करतात. अशा एकत्र केलेल्या मधाचा केवढा गोड साठा होऊ शकतो बरे. अशा रीतीने सर्व द्वैतामध्ये एक अद्वैत म्हणजे एक राम पाहायला शिकावे. द्वैत प्रपंच संपूर्ण द्वैत आहे. सगळे जीवराशीमध्ये राम पाहण्याचा प्रयत्न करावा असं श्री महाराज म्हणतात. द्वैत मी आणि तुम्ही बोलत असलो तर मीही राम आणि तुम्हीही राम. तिथे रामाशिवाय दुसऱ्या माणसाचं नाव यायला नको. आणि ज्याला सर्वत्र राम पाहणे असेल त्याने स्वतःमध्येच राम पाहून प्रत्येक कृती ही रामाची समजावी. प्रत्येक कृती, प्रत्येक काम, प्रत्येक कर्म हा रामासाठीच मी करत आहे आणि रामानेच दिलेला आहे. म्हणून प्रपंच दक्षतेने करावं, 100% करावं, मन रामाजवळ बांधून ठेवावं. स्वतःमध्ये राम पाहिल्याशिवाय तो सर्वत्र पाहता येणार नाही. तेव्हा स्वतःचा म्हणजेच देहाचा विसर पडल्याशिवाय सुख लाभणार नाही. आणि हा देहाचा विसर राममय सृष्टी झाल्यानेच होईल. म्हणून अखंड भगवंताच्या अनुसंधानात राहा. म्हणजे अखंड मनात सतत रामनामाचा गजर चालू पाहिजे, अलाराम क्लॉक चालूच असलं पाहिजे. आजचे बोधवचन, परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. परमार्थ आपल्याकडून सुरुवात करावी आणि आपल्यातच ते विसर्जन झालं पाहिजे. लोकांना सांगायचं नाही आपल्याला. व्हॉट्सअपमध्ये सगळे मेसेजेस पाठवतात, हा बोध केलाय गीतेमध्ये, हे केलंय, ते केलंय, ते नकोय आपल्याला. आपण आधी राममय होऊया, मग आपल्याजवळ चुंबक जवळ सगळं कसे येतात तसंच सगळंच आपोआप सगळ्यांना त्याचा लळा लागणार. रामनामाचा लळा स्वतः लागणार. आपण स्वतःपासून सुरू करावी. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.